Zee Marathi, चर्चाही होणारच.
पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर सहा पदरीकरणाचं काम सुरू असल्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली आहे. सणासुदीच्या काळात महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. सततच्या वाहतूक कोंडीमुळे वाहनधारकांची प्रचंड गैरसोय होते. त्याचबरोबर महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. या अनुषंगानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत आमदार अमल महाडिक यांनी कागल, गोकुळ शिरगाव ते शिरोली फाटा या महामार्गाची पाहणी केली. महामार्गावरील वाहतूक कोंडीवर मात करण्यासाठी महामार्ग पोलिसांनी अधिकचं मनुष्यबळ नियुक्त करावं, सेवा रस्त्यांचं काम लवकरात लवकर पूर्ण करून खड्डे त्वरित मुजवावेत, उड्डाणपुलांचं काम जलद गतीनं पूर्ण करावं, शक्य तिथं बायपास रस्ते उपलब्ध करून द्यावेत अशा सूचना यावेळी केल्या. महामार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांसोबत अधिकारी वर्गाची चर्चा घडवून आणली. नागरिकांच्या सूचनांचा गांभीर्याने विचार करण्याचे निर्देश दिले. यावेळी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे project director Sanjay Kadam, site engineer Mahesh Pathole, Jaykumar Gujar, Mahadev Chougule, Pravin Bhalerao, महामार्ग पोलीस मदत केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित घुले तसंच गोकुळ शिरगाव, शिरोली MIDC आणि गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.